सुटला चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये या ठिकाणी किती जण बाद झाले बघा. एक बाद झाला, दोन बाद झाला, चौघ जण पळतात. चौघांच्या सुंदर अशा गाड्या पळतात. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि मारली बाजी संतून. गाडी बघा इकडून आली. अहो आता तीन वेळा सांगितलं येत नाही, आता काय करणार. सेव संभो इनामके गेले असतील गाडी पशी जावा. आणि सेमीच्या चिठ्ठ्या तयार आहेत, नावं वाचून या ठिकाणी चिठ्ठ्या डब्यात टाकल्या जातात. चव्वेचाळीसचा आत्ताचा निकाल घ्या.
हा तात्याजी बोलो. मग ह्याच्या आधी किती सुटला? अहो आता चव्वेचाळीस नाही आला.
आताचा गट किती आता म्हणून चव्वेचाळीस मागे तर
या ठिकाणी
ऐका की याजी शेठ खाली फोन करा.
शिवसेना.
आता त्रेचाळीस एका.